आज आपण डफळापूरमध्ये आलोय. बरेच दिवसापासून संजय शिंदे यांची दावण बघायची होती, आज तो योग आला. कारण ही बी जुनी दावण आहे, चांगली चांगली बैल होऊन गेली त्या दावणीला आणि आत्ता पण आहेत. बघूया.
पुढे घे.
तू तुमची जुनी बैल कुठली झाली?
जुनी बैल कोंडीबा महाराजकडला वश्या, नंतर बिरामामाकडला राजा, भरपूर बैल झाले.
हा,
आवरकोटचा सोन्या, माईट भरपूर बैल होऊन गेली.
घटप्रभा चॅम्पियन किती झाले?
सोन्या एक आणि महाराजजवळ वश्या एक, दोन बैल.
दोन बैल चॅम्पियन झाले.
हां, त्यानंतर आदतच एक वासरू.
मग तीन तीन वेळा चॅम्पियन आहे तुम्ही घटप्रभा.
हां, घटप्रभा, कंकणवाडी, ऐनापूर मुळं.
मग सगळ्यात पहिलं नाव तुमचं केलं ते कुठल्या बैलानं?
सगळ्यात पहिलं नाव कोंडीबा महाराजच्या बैलानं
महाराज.
सुर, हां, शिरूरच्या त्यांच्याकडनं आणलेला बैल.
त्या किती गाया झाल्या?
बत्तीसशे गाया झाल्या त्याच्या. अडीच वर्ष बैल होता आपल्याकडे.
मग ह्या क्षेत्रात किती वर्ष झालाय?
तेवीस वर्ष चालू आहे.
तेवीस वर्ष.
हम्म.
आणि ही पारख बिरक पहिल्यापासून तुमची?
लहान लहान बैल आणूनच मी तयार केला.
मग तुम्हीच करायचं का वडील?
नाही नाही नाही, वडील नाही, वडील मिलिटरीत असल्यामुळं स्वतः मीच आणून तयार केले.
म्हणजे हे नाद तुमचा.
हम्म, पहिल्यापासून.
आणि आता वळू चालू आहे तो कुठला?
आता हे मेथोड्याच्या सर्जाच आहे काय,
हा,
शो पण एक वर्ष पाठीमाग लहान असतानाच आणला होता. हे नंदेश्वर मेजरकडं आणला होता आणि हा पण नंदेश्वर मेजरकडंच आणला. ह्यो हज्जापांना हरगिरी यांच्याकडनं ह्याचा बाप घेतला होता साडेपाच लाखाला मेजरनं.
पुण्यात सादा टीम चॅम्पियन झाला.
पुण्यात सा सादातीमध्ये चॅम्पियन झालेला ह्याचा बाप.
मग हा सुंदरच आहे.
नाही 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 नाही, दुसरा बैल घेतलेला
सोन्या.
हा हा.
सोन्या.
आणि ह्यो विटा चॅम्पियन
हां, विठा चॅम्पियन. अजून आदत आहे.
आदत आहे.
हो, आता ह्याला बघा चालू करून दोन महिने झालं, एक पंच्याहत्तर गाई झाल्या.
किती गाय झाली याच्या? दोन महिन्यात.
हा, दोन महिन्यात पंच्याहत्तर गाई झाल्या. अजून दात पाडला ना म्हणून जास्त लावत नाही गायला.
मग आता तुमचा चा मेन वळू कुठला?
आता सध्याला गाय ह्याला जास्त आहे. हां, पण आम्ही ह्याला जास्त लावत नाही, तेवढ्याच एक दोन लावतो.
ह्यालाच जास्त आहे. काय दर ठेवला?
ह्याला एकवीसशे रुपये घेतो,
आणि ह्याला
ह्याला पंधराशे रुपये घेतोय, त्या बैलाला हजार घेतोय.
हा पंधराशे आणि हा हजार.
हां, हजार.
पण आता मला सांगा की आता तुमच्याकडे हजारवाला पण बैल आहे, पंधराशेवाला पण आहे आणि एकवीसशेवाला पण आहे.
हां हां, पंधराशेवाला पण. हां,
हे पैशाचा फरक आहे ना, ह्यो कशासाठी आहे सांग?
पैशाचा फरक कसा आहे, एखाद्या गरीबाला दोन हजारचा बैल सोडायचा त्याकडे पैसे पण नसतील, आणि ह्या दोन बैलापेक्षा हा बैल चांगला.
ह्या बैलाला दोन हजार घेतोय, दोन नंबरला ह्यो, तीन नंबर आम्ही असं समजतोय. लोक काय हजारचा पण उजवा म्हणतात आणि एकविसाचा पण उजवा म्हणतात.
मग जे लोक म्हणतील ते सोडायचं.
हां, त्यांनाच ना कुठला पाहिजे तो बैल सोडायचा.
तो म्हणजे हे जे ढालगावचं सोन्याची लाईन आहे
ढालगाव सोन्याची लाईन.
ही, म्हणजे आता म्हणू आपण ढालगावचं सोन्याचे जे होऊन गेला त्या ब्लड लाईन मध्ये हा आला.
हां हां,
ही खरेदी कुठली काय?
हे मेजरनं घेतलेला, मेजरपासनं तानाजी खटकेने घेतला, तानाजी खटक्यापासून आपण घेतला.
हा, काय किमतीत घेतला?
आपण एक लाख दहा हजारला घेतला होता.
तुमच्याकडनं बी चांगलं वळ होऊन गेलं ते घेऊ.
होय, भरपूर वळू होऊन गेले.
कुठलं कुठलं
काय आता नाव पण एवढं लक्षात नाही, माझ्याकडे एक दोनशे बैल होऊन गेले असतील.
असं ना, पण तुमच्या दावणीतनं पुढं गेले असे चांगलं वळू झालं.
हां, होय.
कुठलं नाव सांगा की
आता उंबराने सोन्या आपल्या बसला, ते आवरकोडमधनं आपण आणलेला, चार लाख पाच हजारला घेतला होता आपण.
अजून कुठला
आता भरपूर लय बैल विकलेत.
झाल्या
आता धकडवाडीत एक थैमाला आहे तो आपल्या बसला.
कटवाडीत एक थाई मला
नंतर खाली ह्याच्यात एक आहे कैलाच लेंगऱ्यात एक बैल आहे. परत भिंगेवाडी भैजवळ एक बैल आपला. आता सध्याला आपली चार पाच बैल आहे.
वळू म्हणून बाहेर आहेत.
हां, आपल्याजवळ गेलेली.
आता तुमच्याकडे वासरं पण चांगले आहेत, दाखवाय.
हो, वासर पण चांगली. ही वासरू आहे ती नंदेश्वर मेजरच्या सुंदरचं वासरू आहे.
म्हणजे पुण्याला चॅम्पियन झालेला
हा, पुण्याला चॅम्पियन.
त्याचा हे त्याची पैदास,
हां, त्याची पैदास आहे,
हे सुंदरची पैदास. हा,
सुंदरची पैदास आहे.
ही कुठून घेतला मग?
मेजरनंच घेतला होता, ह्यो जवळ्यातून घेतला होता, आपण मेजरकडे घेतला.
हा, हे वासरू
हे संघ पटला या बैलाचा, येळवीतनं वासरू घेतलेलं मेजरनं, आपण मेजरकडे घेतले.
हे का काम्याचा नातू
हां,
वर घेतो का खाली डाबऱ्यात वर. त्याला मागते ती का लोक?
मी किंमतच अजून कोणाला सांगत नाही, नाही
नाही हा, पण मागत असते.
भरपूर जण मागते.
ए
त्याला आठवा महिना चालू आहे.
आठ महिन्याचा.
हां,
आता ह्याला दूध हे सगळं आहे.
दूध आहे सगळं, खुराक आहे.
हे सरस आहे हो. हा, त्या वासराला बी ही वासरू सरस येते.
हां, एखादी थोडं साधं राहणार, एखादी बाहेर राहणार.
हा, पोरांना बी नाद आहे की चांगला.
भरपूर नाद आहे.
हा, मग तुम्हाला काही टेन्शन नाही.
नाही नाही, आता काय नाही.
काय हिचं वैशिष्ट्य काय?
हे आता दुसऱ्यांदा गाभण आहे, चार महिन्याची.
हा,
पहिला पाडी आपण विकल्या बावन्न हजारला, साडेतीन महिन्याची पाडी विकल्या.
हे कुठल्या लाईन मध्ये येलो?
ही अगोदर माझ्याकडे महाराजचा बैल होता, त्या बैलाचे.
महाराजचे.
हां, महाराज जवळ आणलेला बैल होता, त्या बैलाचे.
हा, मग हे ज घटप्रभा चॅम्पियन.
हां,
आणि आता कुठला वय भरला
आता हिला ते मेथोड्या सर्जाचा बैल आपल्याकडे आहे.
तो आदत.
हां, आता त्याच्याकडनं भरले.
असा पाय अडकतो गयांचं, काय करायचं?
नाही नाही, एका दाव्यानं असल्यावर कधीच अडकत नाही.
नाही, दोन दावे बसल्या
हा, दोन दाव्यानं कधी बांधायचे नाही, मग पाय अडकावून घेते.
असं आहे ना.
हां, एका दाव्यानं अशी गळ्याला लावून बांधायची.
आता हे व निवारा ह्याला गोटा आहे ना तीस.
आत आत मोठा गोठा आहे, तीस जनावर बसते.
आणि ही दावण
ही दावण यांना ना मोकळी सोडल्यानंतर,
हे मोकळे असते ते.
आणि मोकळी सोडायचं झालं तर मोकळी सोडायची.
हा, हे बॉल सगळे ह्यांनाच.
हां, मोरघास, वल्ली मक्याची वैरण, हत्तीघास.
हा, आणि एक जर्शी गाय कशासाठी?
लहान वासरं असली म्हणजे दूध पाजायला.
मग खास दूध पाजायला.
हा, दूध पाजायसाठी. दूध विकत नाही काय नाही, दूध पाजायला.
हा हा, ही एक आहे खोंड.
हां,
ह्याचं काय?
शो आटपाडीमधनं आणलेला पिपरीत बैल आहे, ते संतू कदम म्हणायचा त्यांच्याकडे, त्यांच्या बैलाचा आहे.
हा हा हा, त्याला काय लंपी झाला काय?
हा, लंपी झाले पंधरा दिवस झाले.
मग आता झालेला आहे, मग नीट झाला, चांगला झाला.
हां, आता नीट होत झालं. हो.
आता आहे ना, नवीन पोरांना खेळाचा नाद लागलाय.
हम्म. हां, होय
तुमच्या दोन्ही पोरांना नाद आहे. आणि नवीन पोरं बघा तुम्हाला बरेच फोन करत असतील एखादा खोंड आहे ना.
होय, भरपूर करते. पाडे आहे का, खोंड आहे का म्हणून.
आता तुमचा एवढा अनुभव आहे, नवीन पिढीला काय सल्ला देताल?
हां, नवीन पिढीला ही खिल्लार पाळलेले चांगलं आहे, कारण का पोरं काय पण दुसरा नाद करण्यापेक्षा दारात एखादी देशी गाय, एखादी खोंड असावं. ती शर्यतीचा असू दे नाही त्यांचा अवताच असू दे, एक आपल्या दारात देशी असावं.
असं वा, आणि असलंच पाहिजे हा.
हां, असलंच पाहिजे, कारण हे देशीचा फायदा लय लोकांच्या लक्षात येत नाही. ती म्हणणार वर्षातनं एकदा येत्या पाडी झाली. पाडी तुम्ही चांगला बैल धावला तर पण पाडी पाच पन्नास हजारला ऐकत्या, वासूर झालं तर पण पन्नास हजार ऐकतंय. आणि असं काय नसते, देशी गायला रोज चार किलो भरड चारा ही काय नाही, एक किलोभर चारलं व्यवस्थित वैरण पाणी केलं तर व्यवस्थित गाय राहत्या.
आणि आता बाई एवढी तुमची देशी जनावर आहे ते, ह्याच्यात मोठा फायदा असा आहे बरं का, घरातलं कोण आजारी पडत नाही.
हां, आम्ही सकाळी दोन तास संध्याकाळी दोन तास कंपल्सरी यांच्यापाशी असतो.
हां,
आठवड्यातनं दोन वेळा धुणे, स्वच्छता राखणे. कधीही आपल्यात बारा तास कधी आला पायात शेण मिळणार नाही किंवा घाण मिळणार नाही, असं स्वच्छ मिळणार.
मग तुम्हाला शुगर बी पी तसलं काय
आमच्यात कोणालाच नाही शुगर बी पी नाही, कोणाला नाही शुगर नाही, बी पी नाही, काय नाही.
अख्ख्या घरात कोणाला नाही? मग तो केवढा मोठा खर्च वाचला हो,
हां, आम्ही उठलं की यांच्यापाशीच असतो, बाकी काय नाही.
है ना.
आमच्याकडं येऊन जाऊन देशीच.
तुम्हाला आहे ना बरेच दिवस झालं मी एक नाही तुमच्या दावणीला यायचं असं योग, पण ज योग जमत नव्हता तो आज आला.
हं.
कारण आहे ना सोशल मीडियावर पण मी बघायचो सर्च करून तुमच्या नावानं, काय लय गावत नव्हतं की एखादी व्हिडिओ असेल जुनी पाणी.
हं. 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 माझ्याकडं नव्याण्णव टक्के यूट्यूबवालं मी लय संपर्कात राहिलो नाही.
हां
आपल्याकडे वस्तू चांगली असते, लोकांना माहीत असते. यूट्यूबवर कसं आहे माहीत आहे का, कोण लांब असते कोण जवळ असते. आले आता पृथ्वीदादा येते, त्याने बरेच वेळा केलं, त्याने येतेच सारखं आले म्हणजे येऊन करून जाते.
हां, पृथ्वी बाबर.
हां, पृथ्वीबाबर चांग चांगला माणूस आहे तो, गरिबीतनं करायला लागलाय, चांगलं करतोय.
हां,
प्रत्येकाच्या म्हणजे गोरगरिबाच्या घरी जातोय, श्रीमंताच्या बी जातोय.
हां, धन्यवाद हा.
नमस्कार.